ट्युशनसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाठ्या काठ्या आणि बेल्टसह तुंबळ हाणामारी करून एकमेकांवर दगडफेक केल्याची घटना एन वन मध्ये घडली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये कुठलीही नोंद करण्यात आलेली नाही. छत्रपती संभाजीनगर शहरातील एन वन परिसरात महावितरण कार्यालयाच्या विरुद्ध दिशेला असलेल्या ट्युशनचे चाळीस ते पन्नास विद्यार्थी आणि अन्य टवाळखोरांमध्ये काल हाणामारीची घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी याच विद्यार्थ्यांच्या भांडणातून थेट चाकू काढले गेले होते. मात्र ट्युशनच्या संचालकांकडून आणि पोलिसांकडून याची गांभीर्याने दखल घेतली गेली नाही आणि या घटनेप्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यामध्ये कुठलीही नोंद नव्हती.